नमस्कार मित्रांनो, मी Adv Prabhakar Barde. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की एखाद्या मिळकतीबाबत जर दावा चालू असेल तर ती मिळकत कुणाला विक्री करता येते का आणि लिस पेंडन्सचं तत्व काय, लिस पेंडन्सच्या तत्वानुसार कशा प्रकारे पक्षकारांना उपाय किंवा रेमेडी मिळू शकते. तर सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे section fifty two transfer of property act म्हणजे मालमत्ता हस्तांतरण कायदा कलम बावन्न काय सांगतं. मालमत्ता हस्तांतरण कायदा कलम बावन्न असं सांगतं की एखादी मिळकत जर एखाद्या दाव्याचा विषय असेल तर अशी मिळकत ही त्या दाव्यातील पक्षकारांना विक्री करता येणार नाही अशा प्रकारे की जेणेकरून दाव्यातील इतर पक्षकारांच्या हक्क किंवा अधिकारावर कोणत्याही प्रकारे बाधा येईल. याचा अर्थ काय की कुठल्याही पक्षकाराला मिळकत विक्री करता येतच नाही असा आहे का? तर असा नाही आहे. त्याचा अर्थ असा आहे की कुठल्याही पक्षकारांनी ती मिळकत जर विक्री केली तर त्या विक्री व्यवहारावर म्हणजेच खरेदीदारावर त्या दाव्यातून येणारा जो काही निकाल असेल तो बंधनकारक राहील. म्हणजे तो जो पक्षकार आहे, खरेदीदार आहे, तो असं म्हणू शकत नाही की या दाव्यात मी पक्षकार नव्हतो त्यामुळं या दाव्यामध्ये जे काही निकाल झालेला आहे तो माझ्यावर बंधनकारक नाही असं तो माणूस म्हणू शकत नाही. तर यासाठी काय उपाय आहे की एखादा दावा चालू असताना पहिल्यांदी तर त्या दाव्याची खरेदी विक्री करू नये असा वादी, त्यातला दावा दाखल करणारा माणूस जो आहे ही कोर्टाकडं प्रेयर किंवा अशी मागणी करतच असतो. परंतु मिळकत विक्री करण्याबाबत कोणत्याही प्रकारची मनाई कोर्टाने दिली नाही तर त्यामध्ये काय करता येईल? तर त्यामध्ये लिस पेंडन्सचं तत्व जे आहे हे काय सांगतं की lis Pendens हा एक लॅटिन भाषेतील शब्द आहे. त्याचा साधा सोपा अर्थ असा होतो की याबद्दल लिटिगेशन पेंडिंग आहे. लिटिगेशन म्हणजे दावा पेंडिंग आहे, दावा प्रलंबित आहे असा त्याचा अर्थ होतो. तर हा दाला दावा प्रलंबित आहे याची आपण रजिस्ट्रेशन ॲक्टच्या कलम अठरा घ खाली एक नोटीस जी आहे ती रजिस्टर करू शकतो. त्यामध्ये दाव्याची माहिती देऊन दाव्यात पक्षकार कोण आहेत, दाव्याची मिळकत काय आहे, मिळकतीचं वर्णन, पक्षकारांची नावं, मिळकतीत मागितलेले हक्क वगैरे आणि मिळक दाव्यामध्ये ज्या काही वादीच्या प्रेयर्स आहेत असं टाकून त्याबद्दल एक नोटीस जी आहे ती आपण जसा दस्त रजिस्टर करतो तशी जाऊन रजिस्टर ऑफिसला ती नोंदवू शकतो, रजिस्टर करू शकतो. याचा फायदा काय होतो की जेव्हा जो कोण व्यक्ती ती प्रॉपर्टी खरेदी घ्यायला जाईल तेव्हा त्याचा रजिस्टर ऑफिसला त्यांनी सर्च घेतला की नोंदणी कार्यालयात, दुय्यम निबंधकाच्या कार्यालयात त्यांनी सर्च घेतला की त्याबद्दल त्याला माहिती मिळते की अशा प्रकारचा दावा चालू आहे आणि त्यामध्ये त्याचं हस्तांतरण करण्याची जी शक्यता आहे ती कमी होते. पण ही नोटीस अनिवार्य आहे का रजिस्टर करणं? तर ती अनिवार्य नाही, ती एक वैकल्पिक आहे. जर एखाद्या पक्षकारांना ती रजिस्टर करायची असेल तर ते रजिस्टर करू शकतात, नसेल करायची तर नाही केली तरी चालते. तरीसुद्धा सेक्शन बावन्नप्रमाणे एखाद्या खरेदीदाराने न्यायप्रविष्ट असलेली मिळकत जर खरेदी घेतली तर त्या दाव्यातनं जो काही निकाल लागेल तो त्या खरेदीदारांवर सुद्धा बंधनकारक असेल. म्हणजे उदाहरणार्थ जर एखादी माझी मिळकत जर मी एखाद्या व्यक्तीला खरेदी द्यायचं ठरवलं आणि त्याप्रमाणे त्याला जर खरेदी ती दिली नाही म्हणून त्यांनी त्या मिळकतीवर दावा दाखल केला असेल की ही मिळकत मला खरेदी करून मिळावी म्हणून, आणि दावा चालू असताना जर मी ती मिळकत तिराईत व्यक्तीला विक्री केली आणि त्या वादीने त्या तिराईत व्यक्तीला दाव्यात पक्षकार जरी नाही केलं तरीसुद्धा अंतिमतः जर दाव्याचा निकाल त्या माणसाच्या बाजूनी लागला आणि त्याला खरेदी करून द्यावी जमीन असा न्यायालयाचा जर आदेश झाला तर तो आदेश दुसरा जो खरेदीदार आहे त्याच्यावर बंधनकारक असणार आहे. तो असं म्हणू शकत नाही की मला या दाव्यामध्ये पक्षकार केलं नव्हतं त्यामुळं माझ्या पाठीमागे दाव्यात काय निकाल झाला ह्याबद्दल मला माहीत नाही किंवा हा निकाल माझ्यावर बंधनकारक नाही असं तो म्हणू शकत नाही. हा आहे सेक्शन बावन्न आणि यालाच लिस पेंडन्सचं तत्त्व म्हणतात. लिस पेंडन्सचं तत्त्व म्हणजे हे आहे की एखाद्या मिळकतीबाबत जर दावा चालू असेल आणि असा दावा चालू असताना कोणत्याही पक्षकारांनी जर त्या मिळकतीची विक्री केली तर त्या दाव्यात जो काही निकाल लागेल तो त्या मिळकतीच्या दावा चालू असतानाच्या खरेदीदारावर, दावा चालू असताना ज्या व्यक्तीने खरेदी केलेली आहे त्याच्यावर त्या दाव्यातील निकाल बंधनकारक आहे. हे लिस पेंडन्सचं तत्त्व आहे. आता लिस पेंडन्सच्या नोटीसची नोंद सातबाऱ्याला करता येते का, हा एक महत्त्वाचा मुद्दा. तर लिस पेंडन्सची नोटीस तुम्हाला एखादा दस्त नोंदवतो तशी नोंदणी कार्यालयात म्हणजे सब रजिस्ट्रार ऑफिसला जाऊन नोंदवता येते. त्याची इतर हक्कात किंवा कुठेही नोंद ही सातबाऱ्यावरती होत नाही, परंतु एखाद्या व्यक्तीने, खरेदीदाराने जमीन खरेदी करताना त्या जमिनीबद्दल सर्च घेतला तर lis पेंडन्सची नोटीस नोंदवलेली असली तर त्याला सर्चमध्ये कळतं की याबद्दल दावा चालू आहे. मग तो येऊन कोणत्या प्रकारचा दावा चालू आहे वगैरे हे पाहू शकतो आणि त्याला कळू शकतं की ही मिळकत जी आहे ती न्यायप्रविष्ट आहे. आणि एका प्रकारे जनतेला ही नोटीस जाते की न्यायप्रविष्ट असल्यामुळं त्यात होणारा जो काही निकाल आहे तो तुमच्यावर बंधनकारक राहील आणि त्यामुळे अशा मिळकतीमध्ये विक्री व्यवहारांद्वारे गुंता किंवा जास्त पक्षकार होणं हे टाळलं जाऊ शकतं. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटलं हे मला नक्की कळवा. धन्यवाद.